ओबीसी आंदोलन जे सुरू आहे, आज जवळपास बारावा दिवस आहे, पुण्यात देखील नववा दिवस आहे. आज सरकारचं शिष्टमंडळ भेटतंय, काल सह्याद्रीवर बैठक झाली. अं, काय वाटतं सरकारनं काय ओबीसी समाजाला आश्वासन दिलं?
महाराष्ट्रामध्ये तीनशे पन्नासच्या वर ओबीसीच्या जाती आहेत. जे काही चित्र आपण पाहतोय, सरकार ज्यांना भेटते आहे ते ठरलेले काही लोक आहेत, त्यांच्या माध्यमातून भेटतात, काही लोकांनी त्याच्यावर आक्षेपही घेतलेला आहे. एक भारतीय जनता पार्टीचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष सांगतात की पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देता येत नाही, असं त्यांनी कालच त्यांचं वक्तव्य आहे. एकीकडे भाजपचा अध्यक्ष सांगतो की पन्नासच्या वर जाता येत नाही आणि राज्याचे उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आम्हाला पन्नासच्या वरही जाता येते असं सांगतात आहे. नेमकी भूमिका काय हे स्पष्ट केली पाहिजे. पाटणा माननीय उच्च न्यायालयाचा जो निर्णय नितीश कुमारच्या घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात जो आलेला आहे तो खऱ्या अर्थानं दिशादर्शक आहे. काँग्रेस पक्षाची भूमिका याच्यातून स्पष्ट सातत्यानं मांडण्यात आली. जी भूमिका आमचे नेते राहुल गांधीजींनी मांडलेली आहे की राष्ट्रीय सेन्सेस जिथपर्यंत होत नाही, प्रत्येक समाजाचा आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक हा सर्वे होत नाही आणि पन्नास टक्क्याचे जे सिलिंग लावलेलं आहे ते सिलिंग आपल्याला जिथपर्यंत काढत नाही तिथपर्यंत या आरक्षणाच्या प्रश्नाला मार्ग निघत नाही, ही भूमिका राहुल गांधीजींनी मांडली आणि म्हणून कालच्या पटना उच्च न्यायालयाच्या निर्णयाने ते सिद्ध केलेलं आहे. त्याच्यामुळे नरेंद्र मोदींचं सरकार केंद्रात आहे, राज्यात आहे आणि त्या दृष्टिकोनातून तातडीनं नरेंद्र मोदीजींनी जातीनिहाय जनगणनेची सुरुवात करावी ही भूमिका आमची आहे. आमचं सरकार आलं असतं, राहुल गांधीजी देशाचे प्रधानमंत्री झाले असते तर आतापर्यंत हे सेन्सेसचा विषय सुरू झाला असता आणि हा जो मराठा ओबीसी वाद, धनगर आरक्षणाचे प्रश्न असतील, गोवारी समाजाचे आरक्षणाचे प्रश्न असतील, आदिवासींचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नाला आपल्याला न्याय देता आला असता. पण बोलायचाच भात बोलाचीच कढी आणि सत्तेसाठी काही पण, ही जी भाजपची जी काही भूमिका आहे हे चेहरे आता स्पष्ट झालेले आहेत.